समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
दगड फोडून मातीकाम करून दळणवळणाचे रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती, सिंचन धरणे आणि गडकिल्ल्यांसह पर्यटन स्थळे बांधणारा वडार समाज न्यायापासून वंचित आहे. या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देऊन न्याय द्या, अशी मागणी वडार समाजानं नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न दगडफोड धरणे आंदोलन करून केली आहे. रानावनानं दगड फोडून डोंगरदऱ्या कोरत मातीकाम करून दळणवळणाची रस्ते, मोठमोठी सिंचनाची धरणे आणि टोलेजंग प्रशासकीय इमारती बांधणारा वडार समाज आज वडार समाज नेते डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांच्या नेतृत्वात प्राध्यापक साहेबराव बेळे, नागेश मेटकर, विनोद दंडलवाड, मारुती मिरेवाड यांच्या संयोजनातून आज सकल आदिवासी वडार जमात नांदेडच्या बॅनरखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना येथील हजारो वडार युवक आणि प्रतिनिधी अर्धनग्न होऊन प्रतिकात्मक दगडफोड आंदोलन केले. या आंदोलनात वडार युवकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात मुख्य मागणी अनुसूचित जमाती आरक्षण वडार समाजाला लागू करा यांसह वडार समाजास जिल्हानिहाय एक वसतिगृह पाचशे ब्रास पर्यंत रॉयल्टी माफ, जात प्रमाणपत्रास एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागू नये, वडरांना गायरान पट्टे आणि घरकुले मंजूर करा आदी इतर अनेक स्थानिक मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनात डॉक्टर रॅपनवाड बेळेसह ओबीसी नेते बालाजी बिद्दार, ॲडव्होकेट सुरेंद्र घोडसकर, किशन रॅपनवाड, बालाजी मानकरी, बालाजी मेटकर, किशन चिंचोळकर, विनोद दंडलवाड, नागेश मेटकर, हनुमंत हळदेकर, सुभाष मोरे, डॉक्टर कुऱ्हाडे, बाळा गुंजाळे, अनिल पवार, प्रल्हाद मोरे आदींसह अनेकांनी मनोगते मांडली. वडार समाजाला आरक्षणासह न्याय न दिल्यास मुंबईला हातोडी मोर्चा काढू असा इशारा यावेळी वडार नेत्यांनी दिलाय. पाच तास चाललेल्या दगडफोड धरणे आंदोलनानंतर डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांच्या नेतृत्वात एकवीस जणांच्या प्रतिनिधी मंडळानं निवासी जिल्हाधिकारी किरण आंबेकर यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली आहे.
आरक्षणासाठी आज जो समुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे, शासनाला मला एवढंच सांगायचं आहे, ज्या वडार समाजाने इथला देव निर्माण केला, इथले मंदिरे निर्माण केले आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज जातीचं प्रमाणपत्र आमच्या समाजाला दिल्या जात नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जात पडताळणी करताना अडवल्या जातं. आज आमच्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या असून शिक्षणामध्ये अत्यंत कमी मागासलेला आमचा समाज आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह स्वतंत्र करण्यासाठी आमची ही मागणी आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्या पद्धतीचे टोलेजंग अशा इमारती निर्माण करून, रस्ते निर्माण करून जो वडार समाज आज मागं आहे, आज विचार केला या ठिकाणी खासदार, आमदार, वेगवेगळ्या समित्यामध्ये जे कोणाचे लोक आहेत अशा लोकांना या ठिकाणी आरक्षण देता आणि खऱ्या अर्थानं जे वडार समाज राब राब राबून कष्टाचं काम करते त्या माणसाला मात्र तुम्ही अवहेलना करून त्याला दूर करता. त्या सरकारला लाज वाटली पाहिजे. अशा सरकारचा मी धिक्कार करतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, आमचा वडार समाज रस्त्यावर उभा राहून दगड फोडताना तुम्हाला दिसत नाही का? या ठिकाणी ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. जर आमच्या समाजाला तुम्ही न्याय देत नसाल तर ज्याप्रमाणे आम्ही दगड फोडू ना त्याप्रमाणे आम्ही शासकीय कार्यालय फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण लक्षात ठेवा.
म्हणजे दळणवळणाची रस्ते, सिंचनाची मोठे मोठे धरणे आणि टोलेजंग प्रशासकीय इमारती, गड किल्ले, पर्यटन स्थळे निर्माण करणारा वडार समाज आज हलाखीचं जीवन जगत आहे. या वडार समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही. या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे. मोठमोठ्या राजा रजवाड्यांना, पाटील पाण्यांना, सत्ता कायम सत्ता असणाऱ्यांना आरक्षण दिलं जातंय, पण वडार समाजाला अद्याप आरक्षण नाही. म्हणून वडार समाजाला जो हक्क आहे, ज्याचं आदिवासी जीवन आहे, जे वडार समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन या ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील आपले अनेक मागण्या आहेत, जिल्हाधिकारी पातळीवर त्या मागण्या मंजूर कराव्यात आणि वडार समाजाला सरसकट आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा. म्हणून आज आमचा व्यवसाय दगड मातीचा व्यवसाय आहे, दगड फोडून आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.